नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं अजून एकदा अजमेरा फॅशन मध्ये, जे Surat चे सगळ्यात मोठे कपडा मॅन्युफॅक्चरर आहे. आणि हो, मी तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आपली महाराष्ट्राची शान, महाराष्ट्र स्पेशल साडी, ती म्हणजे पैठणी साडी. आता तुम्हाला माहित आहे पैठणी साडीची केवढी जास्त डिमांड होत असते. तर मंडळी, एवढा चांग एवढी जास्त इतिहास असणारी साडी आणि एवढ्या चांगल्या क्वालिटीची साडी. आता पैठणीमध्ये ना खूप सगळे प्रकार असतात, म्हणजे पैठणी, सेमी पैठणी आणि कशा प्रकारे ॲक्च्युअल पैठणी ओळखायची तीही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगेल. म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. जर तुम्हाला होलसेलमध्ये पैठणी साडी हवी असेल आणि तुम्हाला ती तुमच्या कस्टमरला सेल करायची असेल तर चला जाऊया पुढे आणि आपल्या आजच्या व्हिडिओची पहिली साडी पाहूया. आता याचा कलर मी ना युनिक घेतलेला आहे. आता लाल, पिवळा, हिरवा, निळा जे नॉर्मल आपले रेनबो कलर्स असतात ना त्याची तर हाय डिमांड असते ना असतेच, पण त्याच हिशोबाने असे जे फ्युजनेबल कलर्स आहेत ना त्याचीही ऍक्च्युली हाय डिमांड आजकालचे जे यंग फिमेल आहेत ना ते हाय करत असतात. तर ही एक सेमी पैठणी साडी दाखवत आहे. आता याचा पदर तर मी उलट्या बाजूने घेतलेला आहे, तर तुम्हाला ऍक्च्युअल पहिले साडीचा लुक तुम्ही पाहून घ्या. हे पहा, आता ही ओव्हरऑल साडीचे पूर्ण लुक आहे. याची बॉडी तुम्ही पाहाल तर एकदम अट्रॅक्टिव्ह बॉडी आहे ओव्हरऑल साडीची आणि सेम वे तुम्हाला बॉर्डर दाखवू इच्छित आहे, असं कळेल तुम्हाला प्रॉपर. आता मेन जी पैठणी साडी असते ना ती ओळखली जाते त्याच्या युनिक प्रकाराच्या वेगवेगळ्या आकाराच्या मोरच्या डिझाईनसाठी. हो, एक गोष्ट कॉमन आहे सगळ्या पैठणी साडीमध्ये छान छान असे मोरचे चित्र, हत्तीचे चित्र, त्याच्या हिशोबाने फुलं पानं अशा वेगवेगळ्या हिशोबाने त्यावर एक एकदम कलाकृती केलेली असते. ही ती वस्तू आहे एकदम फ्युजनेबल. पदर मी दाखवू इच्छित आहे, जो उलट्या भागाने प्रॉपर दिसणं पॉसिबल नाही म्हणून आपण सरळ भाग करूया याचा. हा पहा, ही साडीचा सरळ भाग, ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे. आता तुम्हाला प्रॉपर कळेल याच्या पैठणीचा हा मोर आहे प्रॉपर. या ठिकाणी पाहाल इथे मोर आहे, या लेस बॉर्डर मध्ये मोर आहे, ह्या पूर्ण लेस मध्ये मोर आहे, एंडिंगच्या लेस मध्ये मोर आहे. कारण की मोर हा एकदम असं म्हणतात ना शुभ प्रतीत होतो, त्याचे खूप शुभ महत्व मानले जातात. आणि लग्न प्रसंग म्हणा किंवा शुभ प्रसंगी अशा प्रकारच्या सिल्कच्या साड्या ऑलमोस्ट दरेक महाराष्ट्रीयन फिमेल कडे असतो. हो, तुमच्या तुम्ही तुमचा कपाट उघडाल किंवा आपल्या मम्मी जवळ, आपल्या घराच्या सासूबाई जवळ, आपल्या आजी जवळ पैठणी सिल्क साडी, खण साडी, नऊवारी साडी, काष्टा साडी की त्याच हिशोबाने काठपदराच्या साड्या असतील असतील आणि असतीलच. तर ही छान अशी साडी आपण गोष्ट करूया याच्या ब्लाउज पीसची. तर हे ब्लॅक याच्या बॅक साईडला हे ब्रॉकेटचं पूर्ण ब्लाउज पीस आहे. Trust me guys, A one क्वालिटीची साडी आहे आणि कपडा एकदम बेस्ट क्वालिटीचा तुम्हाला मिळत आहे, कारण की आम्ही ही वस्तू पहिले इथे मॅन्युफॅक्चर करतो, मग तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. पुढची साडीची गोष्ट करू. आता कपडा आहे सेमी रो सिल्क. हो, आता पैठणी त्याच्या डिझाईनने डिझाईनने ओळखली जाते, पण जो बेस असतो ना तो वेगवेगळा असतो. म्हणजे कोणतं प्युअर सिल्क, कोणतं सेमी रो सिल्क, कोणतं टसर सिल्क, कोणतं पैठणी सिल्क, अशा वेगवेगळ्या प्रकाराचे जे सिल्कचे प्रकार असतात आणि त्या बेसचा वापर करून यावर वेगवेगळे डिझाईन आणि कलर फ्युजन करण्यात येतात. तर ही अशी छान अशी पैठणी साडी आहे आणि लाल असा शुभ शुभ रंगाची ही साडी, अशा अप्रतिम कलर देणारी वस्तू तुम्ही छान अशा मार्जिन मध्ये सेल करू शकता तुमच्या कस्टमरला. हो, कारण की कोणत्याही प्रकारचे प्रसंग असो आणि तुम्ही घरी घरी बसून पण ही वस्तू जर विकू इच्छित असाल ना, आरामाने विकली जाईल. कारण की कारण की फ्रेंड्स, आपल्या ज्या मराठी बायका असतात ना, तुम्ही घरी बसून पण विकत आहात, पण तुमची बोलणं बोलण्याची पद्धत चांगली आहे, तुमच्या खूप सगळ्या मैत्रिणी आहेत, किंवा तुम्ही ज्या सोसायटीमध्ये राहतात, ज्या नगरमध्ये राहतात, ज्या एरियामध्ये राहतात त्या ठिकाणी कुणीच नाही, पण अशी वस्तू जी आहे ना हाय डिमांड करतात, म्हणून घरी बसलंही विकू शकतात किंवा तुम्ही दुकान ओपन करूनही विकू शकतात. टोटली अपॉन you, कारण की याची डिमांड कधीच संपणार नाही. कारण की जेवढ्या आपल्या मराठी बायकांना पैठणी, काठपदर, नऊवारी, खण अशा साड्या ज्या आहेत ना, खूप जास्त प्रेम असते ह्या साडींविषयी, म्हणून ही साडी एकदम छान अशा लुक असणारी. आता पुढचा कलर जो आहे ना तो तुम्हाला मी एकदम डार्क असा हिरवा रंग दाखवत आहे. आणि त्यावर जे कपड्याची गोष्ट करू तर मित्रांनो, कपड्याची कपडा आहे टसर सिल्क. हो, हा कपडा आहे ना टसर सिल्क आहे, एकदम मऊ असा अप्रतिम क्वालिटीचा. त्याची बॉर्डरवर ही मोर आहे, पदरमध्ये मोर आहे, मोर असो किंवा हत्ती असो किंवा फुलं, जसे की तुम्ही याच्या ह्या बाजूला पाहाल तर ह्या बॉर्डरमध्ये फुलं आहेत, पान आहे, असे वेगवेगळे असे कलाकृती यावर करण्यात आलेला आहे. आणि हे सगळे कलाकृती पहिले हाताने करण्यात येत होते, म्हणून या साडी तुम्हाला खूप एक्सपेन्सिव्ह मिळत होत्या. पन्नास हजाराची, लाखाची सुद्धा पैठणी साडी विकली जात असते. पण त्याच्यामध्ये काय असतं वेगळं आणि ह्या साडीमध्ये का वेगळं आहे, कारण की ही कमी किमतीची आहे. पण कमी किमतीची कशाला, कारण की ह्या साड्या ज्या आहेत ना, पहिले त्या साड्यांचे सांगते, त्या साड्या हाताने बनवत होत्या, राईट. एक धागा एक धागा करून असे पूर्ण मशीन मध्ये आपले कारागीर हातानं हँडलूमने ती साडी बनवत होते, म्हणून ती साडी टाइम कन्झ्युमिंग होती, मॅनपॉवर जास्त लागत होता, म्हणून ती जास्त मार्जिन मध्ये सेल होत होती. कारण की व्यक्तींचा जेवढा जास्त वेळ जातो तेवढी जेवढी जास्त मेहनत लागते आणि त्या साडीला बनायला वेळ लागला म्हणजे की त्याची कॉस्टिंग सुद्धा वाढत असते. पण आजकाल आधुनिक युग आलेलं आहे आणि आम्ही ह्या साड्या इथे मशीनमध्ये मॅन्युफॅक्चर करतो. त्यामुळे ज्या पहिले कसं होत होतं, एका दिवसामध्ये अप्रॉक्स एक ते दोन पै जर का जास्त लोक असतील तर एक ते दोन साड्या बनवत होत्या आणि त्याच ठिकाणी एका मशीनमध्ये आज पाचशे साड्या निघतात. राईट, तुम्ही बरोबर पाचशे साड्यांची डिझाईन तुम्ही एनी टाइम बनवू शकतात. ही खासियत आहे मशीनची, म्हणून ही वस्तू टाइम कन्झ्युमिंग नाही, मॅनपॉवर जास्त लागणार नाही, म्हणून साडीची कॉस्टिंग एकदम कमी होते आणि तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये सगळ्यात स्वस्त किमतीच्या साड्या पडत असतात. आता आपण आलेलो आहोत पुढच्या साडीजवळ. आता ही प्युअर सिल्कची साडी आहे, दाखवत आहे. सना सिल्क बेसचा कपडा आहे, कारण की हा कपडा ना हलकासा असा शाईन देतोय, राईट. त्या शाईनमुळे हा ना एकदम असा अप्रतिम लुक देतोय. बॉर्डरमध्ये प्रॉपर मोर आहे आणि याच्या पदरमध्येही मोरची जी छान अशी डिझाईन आहे आणि हत्तीची अशी कलाकृती करण्यात आलेली आहे. बॉर्डरमध्ये गुलाबी, ऑरेंज, निळा, हिरवा, लाल <laughs> म्हणजे हे जे कलर्स आहेत त्याच्या बॉर्डरमध्ये त्या थ्रेडचा वापर करण्यात आलेला आहे. ही अशी मल्टी यूज होणारी साडी. मी याची तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवू इच्छित आहे. हा पहा, ही राहिलं, ओके उलट आहे. ब्रॉकेटचं फुल ब्लाऊज पीस तुम्हाला मिळतंय. हे पहा, हे पूर्ण साडीचं ब्लाऊज पीस मिळतंय with a great quality of weaving. Heavy विविंगचं काम करण्यात आलेलं आहे पूर्ण साडीमध्ये. चला आपण जाऊया पुढे आणि एक लग्न समारंभ स्पेशल दाखवत आहे. आता ही साडी आहे ना पर्टिक्युलर गुलाबी कलरची आहे. आता गुलाबी आपण हॉट पिंक कलर म्हणू शकतो, हा तो कलर आहे. आता यामध्ये डिमांड असते हिरव्या कलरची, हिरवा कलर कारण की डोहाळ जेवणासाठी ही साडीची गरज पडत असते. आता मी गुलाबी कलर असा चूज केलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की इथे दरेक प्रकारचे कलर मिळतात. तर ही साडी जी एकदम हाय डिमांडमध्ये, इवन हाय मार्जिनमध्ये सेल आउट होत आहे. प्रॉपर पहिले आपण याला ओपन करू. याचं ब्लाऊज पीस इथेच आहे अटॅच केलेलं. ही प्रॉपर साडी आहे, त्याचा हा पदर आहे आणि ही साडीची बॉडी आहे. एकदम मऊ कपडा आहे, ऍक्च्युली एकदम मऊ कपडा आहे. तुम्ही इथे पाहाल तर याची प्लीट्स पण आहेत एकदम छान बनतील. म्हणजे याचे जे मिरी असतील ना, आपण एकदा बनवून बघूया. मी तुम्हाला लाईव्ह दाखवते की याचा कपडा एवढा नरम आहे की मिऱ्या याच्या एकदम छान अशा बनतील. तर चला आपण एकदा बनवून पाहू. हे पहा, आता मी रॅन्डम, मी <laughs> याच्यामध्ये काही माझी चांगली प्रॅक्टिस नाही झालेली, पण तुम्हाला आयडिया येईल की ही साडी फुलणार नाही, कारण की खूप सगळे सिल्कच्या साड्या असतात ना असतात ना त्या फुगतात. पण तुम्ही ते पाहाल मी एकदम अनइवन प्रकारे पकडलंय तरी इथे पाहाल फुगत नाहीये साडी, राईट. एकदम नरम असा कपडा आहे. खूप सगळ्या साड्या अशा फुगतात. तर एवढी छान क्वालिटीची वस्तू तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल, ते म्हणजे अजमेरा फॅशन. तर जरूर तुम्ही इथे या, ज्या ठिकाणी तुम्हाला अशा बेस्ट क्वालिटीच्या वस्तू इन लोवेस्ट रेंज सरळ मॅन्युफॅक्चर पासून मिळत असतात. म्हणून माझी ही तुमच्याशी विनंती आहे की भले तुम्ही हाऊसवाईफ असाल, तुम्ही एक गृहिणी आहे, तुम्हाला घरी बसून पण सेल करायचं असेल ना, तरी तुम्ही आमच्याशी जुळून करू शकता.
जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची आयटम, ती म्हणजे ही सेमी पैठणी. आता सेमी पैठणी यासाठी की याचा पदर आणि याची बॉर्डर पैठणीची असते, मोरची असते आणि ओव्हरऑल बॉडीमध्ये जरी विविंगचा बुट्टा असतो, म्हणून याला सेमी पैठणी म्हणतात. पण दोघांची हाय डिमांड आहे एवढं पक्क, म्हणून तुम्ही घरी बसून विकू इच्छित आहात आणि तुम्हाला होलसेलमध्ये वस्तू हव्या असतील तर स्क्रीनवर नंबर आहे तिथे कॉल करा. अजमेरा फॅशनशी तुमचा कॉन्टॅक्ट होईल आणि तुम्ही जे वस्तू हवं आहे ते ऑर्डर करू शकता तिथून घरी बसून. आणि इथे यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस आहे, तिथे ते ॲड्रेस घेऊन तुम्ही इथे येऊ शकतात. तर मंडळी हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन पैठणी साडी. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. आजसाठी बस एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्ते.